जय श्री कृष्ण, राधे राधे. तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ही कथा अतिशय अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की कथेच्या शेवटपर्यंत नक्की आमच्यासोबत राहा. एकदा भगवान बुद्ध त्यांच्या शिष्यांना उपदेश करत होते, तेव्हा त्यांच्या एका शिष्याने त्यांना हे तीन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न, कोणाचे नशीब कोण खातो? दुसरा प्रश्न म्हणजे जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती कोण आहे? आणि तिसरा प्रश्न, जो आपला शब्द पाळत नाही त्याचं काय होतं? भगवान बुद्ध म्हणतात, तुमचे हे तिन्ही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, कारण या तीन प्रश्नांची उत्तरे प्रत्येक मानवाला माहीत असणे आवश्यक आहे. म्हणूनच मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. तुमच्या या तीन प्रश्नांची उत्तरे तुम्हाला त्या कथेत नक्कीच मिळतील, म्हणून कृपया ही कथा लक्षपूर्वक ऐका. एका जंगलात एक मोठा वटवृक्ष होता आणि त्यावर एक गरुड राहत होता. त्या वटवृक्षाच्या जवळ एका सापाचे बीळ होते. त्यात एक साप राहत होता. एक दिवस बिळातून साप बाहेर येऊ लागला तेव्हा गरुड पक्षी त्या सापाला पाहत होता. जेव्हा साप बिळातून बाहेर पडू लागला तेव्हा गरुडाने सापावर हल्ला केला. पण साप बिळातून जास्त बाहेर निघालेला नव्हता, म्हणून तो पुन्हा बिळात चालला गेला. मग थोड्या वेळाने सापाने बिळातून तोंड बाहेर काढले आणि तो गरुड पक्षी इथे आहे की कुठेतरी गेला हे पाहू लागला. गरुड पक्षाने पुन्हा सापावर हल्ला केला, पण साप पुन्हा बिळात आत गेला. सापाने बिळातून बाहेर येण्याचा प्रयत्न करताच गरुड त्याच्यावर हल्ला करायचा आणि त्याला उचलून घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा. गरुड मनात विचार करू करत होता की तू जेव्हा बाहेर येशील तेव्हा मी तुला माझे अन्न बनवीन. आणि गरुडाच्या भीतीने साप बिळातच लपून बसला. जेव्हा साप बिळात बराच वेळ घालवतो तेव्हा सापा साप मनात विचार करू लागतो की राजा विक्रम कुठूनही आला, म्हणजेच जो दुसऱ्यांच्या कष्टांचे निवारण करतो तोच यातून मला वाचवणारा राजा विक्रमच आहे. राजा विक्रमचे स्मरण करून साप बिळात लपून बसतो आणि जो कोणी त्या वाटेवरून जातो त्याला साप म्हणतो की भाऊ, राजा विक्रमला कोणी माझा निरोप दिला किंवा राजा विक्रमला मला भेटायला आणले तर मी आयुष्यभर त्याचा ऋणी राहील. एके दिवशी इतरांचे दुःख दूर करणारा राजा विक्रम मनात वनात जात होता आणि ते या वाटेवरूनच जात होते. जेव्हा सापाला समजले की कोणीतरी वाटेवरून जात आहे तेव्हा तो साप आतल्या छिद्रातून बोलू लागला, भाऊ, जर कोणी राजा विक्रमशी माझी ओळख करून दिली तर मी आयुष्यभर त्याचा आभारी राहीन. हे ऐकून राजा विक्रम म्हणाला, का तुला राजा विक्रमसोबत काय काम आहे? तेव्हा साप म्हणाला, भाऊ, राजा विक्रम सगळ्यांच्या दुःखांचं हरण करतात आणि मरे मी बरेच दिवस या बिळात पडून आहे. मला खूप वाईट वाटते. जेव्हा मी या खड्ड्यातून बाहेर येतो तेव्हा या झाडावर एक गरुड राहतो आणि मी जेव्हा बिळातून बाहेर येतो तेव्हा तो माझ्यावर हल्ला करतो. मी या बिळातून बाहेर पडत नाही आणि मला खायलाही काही मिळत नाही.
मी असाच या बिळात पडून आहे. मी माझे आयुष्य असेच व्यतीत करत आहे. हे ऐकून राजा विक्रम म्हणाले, हे सर्पराज, मीच राजा विक्रम आहे. मला सांगा, मी तुमची या संकटातून कशी सुटका करू? मग साप म्हणू लागला, महाराज, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, पण या गरुडापासून मला वाचवा, नाहीतर एक दिवस हा मला मारून टाकेल. राजा विक्रम म्हणाले, हे सर्पराज, तुम्ही म्हणाल तर मी तुम्हाला या वनापासून दूर सोडून येतो. साप म्हणाला, महाराज, तुम्ही मला सोडायला जाल तेव्हा हा पक्षी आम्हा आपल्याला पाहिल आणि तो जाऊन पुन्हा तिथे बसेल आणि संधी मिळताच मला मारून टाकेल. हे राजन, तुम्ही मला थोड्या वेळासाठी तुमच्या पोटात बसायला जागा द्या. मग या गरुडाला कळणार नाही की साप कुठे गेला आणि मग मी तुमच्याबरोबर या जंगलातून खूप दूर जाईन आणि पुढे गेल्यावर मी तुमच्या पोटातून बाहेर येईन. तेव्हा राजा विक्रम म्हणाला, ठीक आहे सर्पराज, तू माझ्या पोटात जा. राजा विक्रमने तोंड उघडले आणि तो स साप राजा विक्रमच्या पोटात शिरला आणि राजा विक्रमच्या पोटात जाऊन बसला. विक्रम पुढे जंगलात गेला आणि काही अंतरावर गेल्यावर तो सापाला म्हणाला, आता तू माझ्या पोटातून बाहेर ये. आता हे निर्जन जंगल आहे, यात तुम्हा तुला काहीही त्रास होणार नाही. हे ऐकून साप म्हणू लागला की नाही महाराज, आता मी तुझ्या पोटातून बाहेर पडणार नाही. राजा विक्रम म्हणाला, भाऊ, तू मला वचन दिलं होतं की निर्जन वनात गेल्यावर तू माझ्या पोटातून बाहेर येशील. आता काय झालं? निर्जन जंगल आले आहे, आता तुम्ही बाहेर या. साप म्हणू लागला, महाराज, पहा, तुमच्या पोटात राहण्याचे जे सुख आहे ते त्या बिळात नाहीये. आता मी तुमच्या पोटातून कधीच बाहेर पडणार नाही. राजा विक्रम विचार करू लागला की हा खूप दुष्ट साप आहे, आता मी काय करू? आणि आता त्याच्या विषाच्या प्रभावामुळे महाराजांच्या संपू संपूर्ण शरीरातून विष बाहेर पडू लागले. राजा विक्रम मनात विचार करू लागला की मी आता राजधानीत परत गेलो तर आता ते शक्य नाही, कारण मी यावेळी खूप अशक्त आहे आणि मला या जंगलात राहून या सापापासूनही मुक्ती मिळवायची आहे. असा विचार करून महाराज विक्रम एका झाडाखाली झोपडी करून झोपी गेले. त्यांच्या अंगातून विष येऊ लागले आणि सापाच्या विषाचा उग्र वास येऊ लागला. साप कुंडली मारून महाराजांच्या पोटात बसला होता. राजा विक्रम कुष्ठरोगी अवस्थेत जंगलात पडून होता. त्यांच्या काळातील प्रसिद्ध जिल्हा होता आणि श्रावस्ती शहराचा राजा होता ताम्रध्वज. ताम्रध्वज महाराजांना तीन मुली होत्या आणि राजा ताम्रध्वज हा अतिशय गर्विष्ठ आणि राजा होता. मग एके दिवशी त्याने आपल्या मुलींना विचारले की मुला मला मुली सांगा की तुम्ही कोणाच्या नशिबाने जगता?
तेव्हा त्यातील एक दोन मुली राजाला म्हणाल्या की बाबा, आम्ही फक्त तुमच्या नशिबाने जगतो. पण त्याच्यापैकी राजाला जी चित्ररेखा नावाची मुलगी होती ती चित्ररेखा तिच्या वडिलांना ताम्रध्वजला सांगते की नाही बाबा, मी कोणाच्या नशिबावर जगत नाही, मी फक्त माझ्या नशिबावर जगते. मुलीचे हे बोलणे ऐकून राजाला खूप राग आला. राजाने त्यावेळी नाई आणि ब्राह्मण बोलवले. राजा नाई आणि ब्राह्मणाला म्हणू लागला की तुम्ही माझ्या या दोन मुलींचे लग्न कोणत्या तरी राजाच्या घरी लावून द्या आणि कोणीतरी तिच्याशी लग्न केले आहे आणि माझ्या मोठ्या मुलीचा विवाह एखाद्या कुष्ठरोगी किंवा ज्याला हातपाय नाही अशा व्यक्तीसोबत लावून द्या. तो नाई आणि ब्राह्मण राजाचा आदेश मिळताच त्या तिन्ही बहिणींचे लग्न लावून देण्यासाठी निघाले. त्यांनी राजाच्या दोन मुलींचे लग्न राजघराण्यासोबत लावून दिले. पण तिसऱ्या मोठ्या मुलीसाठी वराचा शोध घेत असताना ते त्या वनात निघाले होते ज्या जंगलात राजा विक्रम कुष्ठरोगी अवस्थेत पडला होता. त्याच्या अंगातून विष गळत होतं. राजा विक्रमला पाहताच नाई आणि ब्राह्मण आपसात म्हणू लागले की यापेक्षा चांगला माणूस आपल्याला सापडणार नाही, म्हणूनच आपण राजाच्या मुलीचे लग्न याच्यासोबत करू. आणि मग नाई आणि ब्राह्मणांनी राजा ताम्रध्वजची मुलगी चित्ररेखा हिचे लग्न राजा विक्रमशी निश्चित केले आणि राजानेही लवकरच चित्ररेखाचे लग्न लावून दिले. तिला जंगलात नेण्यात आले आणि राजा विक्रमशी तिचा विवाह तेथेच पार पडला. राजा विक्रमसारखा पराक्रमी राजा काळाच्या तावडीत अडकून एका कुष्ठरोगीचे आयुष्य जगत होता. चित्ररेखा आपल्या पतीवर खूप एकनिष्ठ होती. ती पती राजा विक्रमची सेवा करत असे. तिच्या दोन लहान बहिणी मोठ्या राजाच्या घरी दिल्या. ते आरामदायी जीवन जगत होत्या. पण चित्रलेखा राजा विक्रमसोबत दुःखी जीवन जगत होती. असे म्हणतात की जो माणूस त्याच्या नियम आणि तत्वानुसार जगतो आणि जो धर्माचे पालन करतो त्याला देवाला नेहमी आनंद ठेवायला आवडतो. देव त्याला नेहमी आनंद देतो. त्यामुळेच चित्रलेखाने झोपडीत राहून राजा विक्रमसोबत बरेच दिवस घालवले. झोपडीच्या शेजारी एका पिंपळाचे झाड होते आणि त्या झाडाखाली आणखी एका सापाचे बीळ होते. एके रात्री राजा विक्रम झोपला होता आणि रात्रीची वेळ होती. चित्रलेखा राजा विक्रमची सेवा करत होती. तेवढ्यात बिळातून एक साप बाहेर आला आणि राज बाहेर राजा विक्रमच्या पोटात असलेल्या त्या सापाला म्हणाला, अरे दुष्ट माणसा, तू तुझ्या शब्दावरून उलटलास. तू राजाला सांगितले होते की मी दूरच्या अरण्यात जाऊन तुझ्या पोटातून बाहेर येईन आणि तू जाऊन एवढ्या परोपकारी राजाच्या पोटात जाऊन बसलास. तुझ्या विचार विषाने राजाच्या संपूर्ण शरीरातून कुष्ठरोग आलाय. अरे तुला लाज नाही वाटत का की तू चुकीचे कृत्य केलेस? एवढ्या वेळेत राजाने किती लोकांचे दुःख दूर केले असते. जर कोणी ऐकत असेल तर मी मग एक मार्ग सांगतो. जर कोणी गंगाजल आणून त्या राजाला प्यायला लावले तर तुझे शंभर तुकडे होतील आणि तू मलाच्या वाटेतून बाहेर पडशील.
आता राजाच्या पोटात बसलेला साप दुसऱ्या सापाला म्हणू लागला की तुझ्यासारखा मी कोणी पाहिला नाही. तू या धनावर कुंडली मारून बसला आहेस. जर हे धन मानव कल्याणासाठी वापरलं असतं तर किती माणसांना त्याचा फायदा झाला असता. जर कोणी ऐकत असेल तर ऐका, एक बॅरल तेल गरम तेल करून या बिळात ओतले तर ते आत्ताच न तो साप नष्ट होईल. ज्या ठिकाणी हे बीळ आहे ते खोदले तर इकडे अपार संपत्ती निघेल. चित्ररेखा ते बोलणे खूप काळजीपूर्वक ऐकत होती. चित्ररेखाच्या मनात विचार आला की हा राजा विक्रम आहे आणि याच्या पोटात साप बसल्याने राजाच्या शरीरातून कोड बाहेर पडत आहे. त्यामुळे ती चित्ररेखा एका ऋषीच्या आश्रमात पोहोचते आणि ऋषींना विनंती करते की महात्मा, मला एक ग्लास गंगाजल पाहिजे. ऋषी म्हणाले, मुलगी तू कोण आहेस आणि गंगाजलाचे काय काम करणार? तेव्हा चित्रलेखा म्हणाली की हे मुनिवर, मी राजा ताम्रध्वजची मुलगी चित्रलेखा आहे आणि मला माझ्या पतीसाठी औषध म्हणून गंगाजल आवश्यक आहे. ऋषींनी तिला गंगाजलाचा ग्लास दिला. आता चित्रलेखा गंगाजल घेऊन महाराज विक्रम यांच्याकडे पटकन पोहोचली आणि तिथे पोहोचल्यावर तिने महाराज विक्रमला सांगितले की महाराज, हा तुमचा कुष्ठरोग बरा करण्याचे हे औषध आहे, आपण ते घ्यावे. राजा विक्रमने ते गंगेचे पाणी प्याले आणि राजा विक्रमने ते गंगेचे पाणी पिताच सापाचे शंभर तुकडे झाले. पोटात असलेला साप नष्ट झाला आणि हळूहळू राजाच्या शरीरातून मलमार्गाने बाहेर पडू लागला. आता राजाचा कुष्ठरोग हळूहळू बरा होऊ लागला आणि काही दिवसातच राजा पूर्णपणे बरे झाले. राजा बरा झाला आणि उपचार संपले. आता पूर्वीसारखा स्वस्थ झाला. मग एके दिवशी चित्ररेखा राजा विक्रमला म्हणाली, महाराज, मी एक स्त्री आहे, त्यामुळे मी नगरात जाऊ शकत नाही. तुम्ही नगरातून तेलाची बॅरल घेऊन या. त्या तेलाचे तू काय करणार आहे असे महाराजांनी विचारले. चित्रलेखा म्हणाली, महाराज, आधी तेलाची बॅरल आणा, मग सांगेल. मग चित्रलेखाचे ऐकून राजा विक्रम बाजारात जातो आणि तिथून एक तेलाची बॅरल घेऊन येतो. मग चित्ररेखा तेथे आग लावते आणि आगीवर तेल तापवते आणि ते सापाच्या बिळात रिकामी करते. गरम तेल छिद्रातून टाकताच साप मरून जातो. तेव्हा चित्ररेखा राजा विक्रमला म्हणाली, महाराज, आता ही जागा खोदा. त्यानंतर राजा विक्रमने त्या जागेचे उत्खनन केले तेव्हा तेथून प्रचंड संपत्ती बाहेर आली. चित्ररेखा म्हणाल्या, रा महाराज, हे बघा, तुम्ही जय नरेश राजा विक्रम आहात हे मला माहीत आहे, पण माझ्या वडिलांनी माझा अपमान करून मला कुष्ठरोगीला दिले आहे. पण मी माझ्या नशिबावर जगत आहे, त्यामुळे माझ्या वडिलांच्या महालापेक्षा मोठा महाल इथे मला बनवला बनला पाहिजे. राजा विक्रम चित्रलेखाला म्हणाला, तू काय म्हणतेस? आम्ही राजे आहोत, आम्ही येथे महल का बांधू? तू उज्जैन शहरात चाल. पण राजा विक्रमच्या विनंतीनंतरही चित्ररेखा राजी झाली नाही. मग राजा विक्रमने तिच्यासाठी जंगलात एक भव्य राजवाडा बांधला. या जगात काळ सर्वात शक्तिशाली आहे आणि कोणतीही शक्तिशाली नाही. ज्याचा वेळ चांगला आहे तीच पुढे जाते आणि ज्याचा वेळ वाईट आहे, ज्याची वेळ विरुद्ध आहे, तो पतनाच्या दिशेने जातो. नंतर दुसऱ्या राजाने राजा ताम्रध्वजवर हल्ला केला आणि त्या हल्ल्यात ताम्रध्वजचा पराभव झाला. राजा ताम्रध्वज आपल्या कुटुंबासह आपला जीव वाचवण्यासाठी या वनामध्ये पोहोचला. जेव्हा राजा भुकेने तहानलेला, फाटलेले कपडे परिधान करून उपासमारीने त्रस्त होता, तेव्हा तो रानात भटकत होता. फिरता फिरता चित्ररेखा आणि राजा विक्रमच्या वाड्याजवळ जातो. जेव्हा चित्ररेखाने तिच्या वडिलांना ओळखले, चित्ररेखाने तिच्या एका सेवकाला पाठवले आणि त्या सेवकाला पाठवून महाराज ताम्रध्वज जे फाटलेल्या कपड्यांच्या अवस्थेत होते, त्यांच्याकडे कपडे नव्हते, त्यांना बोलावण्यात आले. ताम्रध्वजने विचार केला की ही कोण आहे आणि ती आपल्याला का बोलत आहे हे माहीत आहे. राजा ताम्रध्वज जेव्हा मुलीजवळ पोहोचला तेव्हा त्याने मुलीला ओळखले. चित्ररेखा ताम्रध्वजला म्हणू लागली की बाबा, मी तीच चित्ररेखा आहे आणि मी तुम्हाला सांगाय मला तुम्हाला सांगायचे आहे की मी माझ्या नशिबानुसार खाते. बघा, मी फक्त तुम माझ्या नशिबानुसार खाते, मी तुमच्या नशिबावर खात नाही. तुम्ही मला कुष्ठरुग्णांना दिले, पण माझ्या नशिबात सम्राट लिहिलेला होता. पहा, मी उज्जैनचा राजा विक्रम यांची पत्नी आहे. राजा ताम्रध्वज विचार करत करतो आणि आपल्या मुलीची त्याच्या अपराध अपराधाबद्दल क्षमा मागतो. या जगात वेळ सर्वात शक्तिशाली आहे आणि कोणा कोणीही दुसऱ्याच्या नशिबावरच खात नाही. प्रत्येकाला वाटतं की तो त्याच्या नशिबानुसार खातोय, पण दुसऱ्याच्या नशिबानुसार कोणी खात नाही. जो खातो तो त्याच्या नशिबातलंच खातो. प्रत्येक धनावर खाणाऱ्याचे नाव लिहिले आहे. आपण कोणाला खाऊ घालतो असा विचार करू नये. कोणाला काय खाय घालणारे तुम्ही कोण? या जगाला अन्न देणारा एकच आहे, देव. जो आपल्या शब्दावरून परत जातो त्याचा अंत जवळ येतो, जसा राजा विक्रमच्या पोटात बसलेल्या सापाचा झाला. अशा रीतीने राजा विक्रम आणि त्याची पत्नी चित्ररेखा यांनी राजा ताम्रध्वजचे स्वागत केले. नंतर ताम्रध्वजला घेऊन उज्जैनला निघून गेले. नंतर राजा विक्रम यांनी त्यांची सेना ताम्रध्वजसोबत पाठवली आणि ज्या राजाने ताम्रध्वजचा प्रभ पराभव केला त्या राजाकडून त्याचे राज्य परत दिले. ज्याचे कर्म चांगले असते देव त्याला कुठेतरी चांगले काम देतो. आपण आपल्या कुटुंबाचे पालन करण्यास संकोच करतो, परंतु या जगाचे पालन करणाऱ्याला पहा, त्याला या जगाच्या प्रत्येक जीवाची काळजी घ्यावी लागते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देव तुमच्यावर कृपा करो आणि तुम्हाला निरोगी आयुष्य लाभो. श्री स्वामी समर्थ. राधे राधे.